सातारा जिल्ह्यातील 8 कोरोनाबाधितांचा मृत्यू तर जिल्ह्यातील 191 संशयितांचे अहवाल बाधित. रविवारी रात्री जाहीर करण्यात आलेल्या रिपोर्टनुसार जिल्ह्यातील 191 नागरिकांचे अहवाल बाधित आले आहेत. यामध्ये सातारा तालुक्यातील 37 बाधित, सातारा 3, सदर बाजार 2, शाहूनगर 1, चिमनपुरा पेठ 1, कृष्णानगर 1, लिंबाचीवाडी 1, देगाव 1, गोजेगाव 2, महागाव 1, रोहाट 2, ITI road Satara 4, Mandve 1, Pimpalwadi 2, Vilaspur 3, Varne 3, Sartale 1, Warna 1, Pirwadi 1, Madanpurawadi 1, Jihe 1, Kondhwe 1, Karmaveer Nagar Satara 1, Kodoli 2 बाधित. कराड तालुक्यातील 8 बाधित, तळबीड 1, वडगाव हवेली 2, औंध 1, उमरज 1, सैदापूर 1, हनुमंतवाडी 1, घारेवाडी 1 बाधित. पाटण तालुक्यातील 5 बाधित, तारळे 3, निसरे 1, गोरेवाडी 1 बाधित. फलटण तालुक्यातील 20 बाधित, फलटण 1, हिंगणगाव 10, साखरवाडी 3, कोळकी 2, तिरकवाडी 1, सांगवी 1, विडणी 1, मुळुकवाडी 1 बाधित. महाबळेश्वर तालुक्यातील 7 बाधित, महाबळेश्वर 1, राजपुरी 2, पाचगणी 4 बाधित. खटाव तालुक्यातील 38 बाधित, साठेवाडी 1, निमसोड 2, पुसेसावळी 2, गोरेगाव 1, खटाव 5, वडूज 8, दारुज 1, वाकेश्वर 3, पुसेगाव 13, सिद्धेश्वर कुरोली 1, आंबोडे 1 बाधित. माण तालुक्यातील 25 बाधित, म्हसवड 5, पिंपरी 1, मलवडी 7, पुळकोटी 1, बिदाल 2, टेकेवाडी 1, सोकसान 1, शिंगणापूर 1, खंडेवाडी 1, लोधवडे 5 बाधित. कोरेगाव तालुक्यातील 22 बाधित, कोरेगाव 2, रहिमतपूर 3, चिमणगाव 2, वाठा स्टेशन 2, आंबोडे बुद्रुक 2, भक्तवडी 1, चिलेवाडी 1, बिचुकले 1, वाठार किरोली 4, बोरगाव 3, न्हावी 1 बाधित. जावली तालुक्यातील कुडाळ येथील 2 बाधित, वाई तालुक्यातील 6 बाधित, वाई 2, कानूर 1, यशवंतनगर 1, उडतारे 2 बाधित. खंडाळा तालुक्यातील 6 बाधित, लोणंद 2, विंग 1, शिरवळ 2, खंडाळा 1 बाधित. तर जिल्ह्यातील इतर 10 व बाहेरील जिल्ह्यातील 2 बाधित यांचा समावेश आहे. तसेच क्रांतिसिंह नाना पाटील सर्वसाधारण रुग्णालय सातारा येथे उपचार घेत असलेल्यामध्ये विटा तालुका खानापूर येथील 39 वर्षीय पुरुष, जिल्ह्यातील विविध खाजगी हॉस्पिटलमध्ये नेर तालुका खटाव येथील 65 वर्षीय पुरुष, पाटण येथील 85 वर्षीय पुरुष, तसेच रात्री उशिरा कळवलेले बोरखळ तालुका सातारा येथील 71 वर्षीय पुरुष, कुरोली तालुका खटाव येथील 72 वर्षीय पुरुष, पाटखळ माता तालुका सातारा येथील 67 वर्षीय पुरुष, विसापूर तालुका खटाव येथील 72 वर्षीय पुरुष, कळंबे तालुका सातारा येथील 75 वर्षीय पुरुष अशा एकूण 8 कोरोनाबाधितांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात आजपर्यंत 2,06,000 नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी 47,978 बाधित आढळले आहेत, तर 43,698 रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. 1618 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या 2662 रुग्णांवर उपचार सुरू असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुभाष चव्हाण यांनी दिली आहे.